नमस्कार मित्रांनो, आवड शेतकऱ्याची या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत खूप आनंदाची बातमी आहे. दुसरा टप्पा सुरू झालेला आहे आणि यामध्ये फक्त 50 लाख महिलांना पैसे मिळणार आहेत. 29 ऑगस्टपासून पैसे मिळायला सुरुवात पण झालेली आहे. तुम्ही या 50 लाख महिलांमध्ये आहेत का नाही हे पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये काही अटी दिलेल्या आहेत. जर तुम्ही या अटीमध्ये बसत असाल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर त्या 3 अटी कोणत्या आहेत तुम्हाला जाणून घेणे खूप आवश्यक आहे. काय झालं, मागच्या वेळेस भरपूर महिलांना पैसे आले नाही आणि काहींना आले, त्यामुळे ह्या अटी समजून घेणे खूप आवश्यक आहे. तर त्या 3 गोष्टी अशा आहेत, तुम्ही फॉर्म कधी भरला आणि दुसरी गोष्ट आहे तुमची DBT कधी लिंक केलं आहे आणि ती लिंक केव्हा झालं आहे आणि त्यानंतर तुमचा फॉर्म अप्रूव्ह कधी झाला आहे. त्या 3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जर तुम्ही 26 ऑगस्टच्या अगोदर फॉर्म भरला असेल आणि तोच फॉर्म 26 ऑगस्टच्या अगोदर अप्रूव्ह झाला असेल असा मेसेज आला असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही DBT link कधीही करू द्या, पण तुमची DBT link ही 26 तारखेच्या अगोदर लिंक असायला हवी, तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आणि तुमचं बँकेला आधार कार्ड लिंक असणं हे पण खूप आवश्यक आहे. ह्या तिन्ही गोष्टी नियमामध्ये तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला नक्कीच पैसे मिळणार आहेत. तुमचा फॉर्म तुम्ही कधी भरला आहे नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला कळवा. ज्या महिलांना पैसे आले नसतील आणि त्या महिला सर्व नियमामध्ये बसत असतील तर त्यांना घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही. त्यांना 5 सप्टेंबरपर्यंत पैसे मिळणार आहेत. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.